आपण पाहत आहात Satyadarshan News. अभिनेता अनुपम खेर बावीस जानेवारीचा दिवस दिवाळीप्रमाणे साजरा करणार. राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यासाठी बॉलिवूडमधील दिग्गज कलाकारांना आमंत्रित करण्यात आलंय. बॉलिवूड बॉलिवूड अभिनेते अनुपम खेर यांनीही प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात निमंत्रण मिळालंय. याबाबतची माहिती त्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करून दिली आहे. सिनेमाविषयी अनुपम खेर राजकीय आणि धार्मिक मुद्द्यांवरही अनुपम खेर भाष्य करत असतात. सोशल मीडियावर अनुपम खेर यांनी एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये खेर म्हणाले, मी बावीस जानेवारीला अयोध्येत माझे पूर्वज आणि खास करून माझे आजोबा पंडित अमरनाथ यांना प्रेझेंट करेल. माझ्या पूर्वजांनी राम मंदिराच्या स्थापनेसाठी स्वप्न पाहिले होते. माझे काश्मीरी बांधव आत्मिक रूपाने माझ्यासोबत असतील. या व्हिडिओमध्ये अनुपम खेर यांनी रामाचा गमजा घातलाय. खेर यांनी शेअर केलेल्या व्हिडिओला चाहत्यांचा तुफान प्रतिसाद मिळाला आहे. बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील राम राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहेत. आतापर्यंत अमिताभ बच्चन यांच्यापासून रणबीर, आलिया आणि रावतलाही या सोहळ्यास निमंत्रण मिळाले. दरम्यान आता अनुपम खेर यांनीही राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचे आमंत्रण मिळाले आहे. त्यामुळे बॉलिवूडमधील कोणते सेलिब्रिटी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी हजेरी लावणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. बॉलिवूड सेलिब्रिटीशिवाय सचिन तेंडुलकरलाही राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी निमंत्रित करण्यात आले आहे. त्यामुळे राम मंदिराच्या उद्घाटनासाठी कोण कोण उपस्थित राहणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
तीर्थ है जहां पर रामलला ये सब चले होंगे तो वहां के हर के कण कण में प्रभु हैं। यहाँ माँ मेरी बहुत मुझसे नाराज थी जब से मैंने बताया कि मैं अयोध्या जा रहा हूँ, हनुमानगढ़ी जा रहा हूँ, यहाँ के मंदिर में जा रहा हूँ, तो मैंने कहा मैं दर्शन करा दूंगा, क्योंकि वो वृद्धा हालांकि सब बड़े चुस्त हैं लेकिन फिर भी यहाँ भीड़ भड़क्का होने वाला था, मुझे पता था, मगर आ, मैं एक बार उनको शांति से जरूर यहाँ पर लेकर आऊंगा। भारतीय से जो दुनिया के किसी भी इलाके में रहता हूँ, अपना ये कर्तव्य बना लीजिए कि आप अयोध्या में आएं और यहाँ पर यहाँ की देवभूमि, यहाँ की जो खूबसूरत सुंदर अति सुंदर भूमि और यहाँ के जो सीताराम हनुमानगढ़ी जी ये मंदिरों में आएं और अपने आप को आशीर्वाद से संलिप्त पाएं। और मुझे बहुत अच्छा लगा है।
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.